लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र कला वटपौर्णिमेची पूजन करते. छानपैकी वटपौर्णिमेचे पूजन झाल्यावरती आता इकडे कलाच्या मनामध्ये प्रश्न एकच येतो की खरंच मी अद्वैतसाठी 7 जन्मासाठी हे व्रत करायचं आहे का? खरंच अद्वैतला मला 7 जन्म मागायचा आहे का? हे व्रत मी करू की नको करू? कला याच याच्यामध्ये असते, पण तिच्यावरचे संस्कार तिला हे व्रत मोडू देत नसतात आणि त्यामुळे कला हे व्रत मात्र मनोभावे पूर्ण करते. म्हणजेच आता इकडे रजनीप्रमाणे कला सुद्धा निर्जळी व्रत करते. इकडे आता त्याच वेळेला सरोज विचार करत असते, ही न सगळ्यांच्या समोर नाटकं करत असते, प्रत्येक वेळेला हिला कशाला निर्जळी उपवास करायला पाहिजे, काय गरज आहे? म्हणजे अद्वैत हिला बायको मानत नाही, मी हिला सून मानत नाही, तर हिने उपवास करायची काय गरज पण नाही. आबांच्या समोर गोड गोड बोलून, गोड गोड बोलून स्वतःचं महत्त्व मोठं करण्यासाठी ही एकही संधी सोडत नाही असा विचार करत आता मात्र सरोज चिडलेली असते आणि तिच्या डोक्यामध्ये ऑलरेडी कलाविषयी राग असतो. कलाने छानपैकी पूजन केल्यावरती मग रजनी आणि सरोज दोघीही करतात. आबा म्हणतात छान पूजन झालेलं आहे, आता ना या घरामध्ये काहीतरी गोडाधोडाचं बनवलेलं नैवेद्य दाखवून जेवूया असं म्हटल्यावरती आता मात्र कलाने सुंदरपैकी आमरस आणि आता पुरणपोळीचा बेत केलेला असतो. आमरस शेवटचा आणि पुरणपोळी कमी गोड असा बेत आबांना खूप भावतो. इकडे नैना विचार करत असते, दरवेळेला ही कला पुढे पुढे करते, या वेळेला मीच मात्र आबांकडून काहीतरी दागिना मिळवणार. मग मात्र नैना म्हणते, आबा तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी आता कलाला मंगळसूत्र डिझायनर गिफ्ट केलं, तर मला सुद्धा वटपौर्णिमा माझी पण पहिलीच आहे ना, मला सुद्धा काहीतरी हवंय. आबा म्हणतात तेवढं मात्र तू काही विसरली नाहीस. अद्वैत विचार करतो, अजून 6 लाखाचा नेकलेस हिच्यावरती उधार आहे, तो नेकलेस हिला पैसे नाही फेडतायत. यावरती अद्वैत म्हणतो, नाही ना ते 6 लाखाचं बिल दिलंय ना त्याचं बघ थोडंसं, आणि कलाला जो काही मी आता हे दिलंय ना प्रेझेंट, म्हणजे आता आबांनी सांगितल्याप्रमाणे कलाला मी मंगळसूत्र दिलंय, तर या मंगळसूत्राचं जे काही बिल आहे ना ते बिल मी देणार आहे, तू बिलकुल काळजी करू नकोस त्याची. तुला मंगळसूत्र हवं असेल ना तर मात्र तुझा नवरा इथे बसलाय ना त्याला सांग, असं म्हणत आता इकडे बरोबर नैनाची उडवतो. आता तोपर्यंत कला येते आणि म्हणते, नैनाताई कसं आहे ना, जो ऑलरेडी नेकलेस घेतलायस त्याचं बिल तू पेड केलंस का? यावरती नैना म्हणते, तुला काय काय करायचंय, या सगळ्यामध्ये मध्ये बोलण्यापासून तुला गप्प करता येतच नाही ना. यावरती कला म्हणते, नैनाताई पहिलं मध्ये कोण बोललं, म्हणजे माझ्या मंगळसूत्रावरून बोललं कोण, तू बोललीस ना की मागचं मंगळसूत्र हे घेतलं, तुला मंगळसूत्र हवे, तू हार घेतलास तेव्हा मी बोलले का नाही ना, आणि माझं मंगळसूत्र वाढवलं म्हणून हे मी घातलं, नाहीतर मी कधीच नवीन मंगळसूत्र घेतलं सुद्धा नसतं. त्यावरती मग मात्र आबा म्हणतात, कसं आहे ना सुनबाई, ते मंगळसूत्र तुझ्यासाठी बनलंच नव्हतं. यावरती मग मात्र रजनी म्हणते, आबा काय बोलताय तुम्ही? आबा म्हणतात, अगं तुमच्या लक्षात येत नाहीये, आधी अद्वैतचं लग्न कुणासोबत होणार होतं? आधी अद्वैतचं लग्न होणार होतं नैनासोबत, त्यामुळे ते जे मंगळसूत्र घेतलं होतं ना ते नैनासाठी घेतलं होतं, नैनासाठी मंगळसूत्र घेतलं होतं ते तुटलं. आता मात्र हे जे अद्वैतने मंगळसूत्र दिलंय ना हे मात्र मंगळसूत्र हे स्वतः अद्वैतने त्याच्या कमाईने स्वतःच्या बायकोसाठी म्हणजे कलासाठी घेतलंय. हे मंगळसूत्र कधी कधी तुटणार नाही. आता वटपौर्णिमेच्या दिवशी आबांनी इतकी मोठी गोष्ट उलगडून सांगितल्यावरती कला विचार करते, हा तर माझ्या मनात विचारच नाही आला, म्हणजे आतापर्यंत मी उसनं वाण घालत होते, नैनाताईच्या नावाने बनवलेलं मंगळसूत्र मी घालत होते, पण आज माझ्या हक्काचं मंगळसूत्र अद्वैतने माझ्या गळ्यात घातलंय, असा विचार करत आता मात्र खऱ्या अर्थाने कला आता मात्र अद्वैतची बायको झालेली असते. त्याच वेळेला आता पूजन उरकून सगळेजण ज्या वेळेला जेवायला बसतात त्यावेळेला आबा मात्र कलाचं कौतुक करायला लागतात. कलाच्या पुरणपोळीचं, कलाने केलेल्या आमरसाचं कौतुक करतात आणि म्हणतात, काय मग तुला नैनाने मदत केली की नाही? नैनाला वटपौर्णिमेचा उपवास करायचा होता, पण उपवास तर तिला मी करू दिला नाही, पण मी तिला मदत करायला सांगितली होती, केली की नाही तिने मदत? असं म्हटल्यावरती मग मात्र कला म्हणते, नाही आबा मी केलंय. यावरती सरोज चिडते आणि सरोज म्हणते, कसं आहे ना आबा, म्हणजे ह्या दोघी बहिणींचं साटोलोट आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका. एकीने मारल्यासारखं करायचं आणि दुसरीने रडल्यासारखं करायचं असं यांचं आहे. यावरती नैना चिडते आणि सरोज मॅडम तुम्हाला काही माहीत नसताना तुम्ही तर मध्ये काही बोलूच नका. यावरती सरोज चिडते आणि का ग तू माझ्यावरती का ग आलीस? हे बघ, तुला अद्वैतने सांगितलंय ना की तुझ्या हाराचे 6 लाख रुपये दे, तर तू आता नवीन मंगळसूत्र मागतेस, तुझी हिंमत कशी ग होते? चांदेकरांच्या पेढीवरून कोणतीही गोष्ट बिलाशिवाय येत नाही हे तुला माहिती आहे ना, मग तरी सुद्धा तू कसं काय मंगळसूत्र मागू शकतेस? यावरती नैना म्हणते, हे बघा मी मंगळसूत्र मागेन तर माझ्या नवऱ्याकडे मागेन, यापुढे मी चांदेकरांकडे काही मागणार नाहीये, पण मला इतके वेळा सगळ्यांनी बोलून दाखवायची काही काही गरज नाहीये, दरवेळेला मी ऐकते म्हणून मला तुम्ही काहीही वाटेल ते बोलाल का? यावरती मग मात्र सरोज चिडते आणि ए मुली, हे बघ, हे तुझी आगावगिरी आहे ना, हा तुझा भंकसपणा आहे ना, हा बाकी सगळ्यांच्या समोर चालत असेल, पण खबरदार माझ्यासमोर हा तुझा भंपकपणा अजिबात चालणार नाहीये. तुझी ती बहीण आणि तू तिकडे जाऊन भांडा नाही तर एकमेकींच्या काहीही करा पण माझ्या इथे बोलताना जरा जपून. यावरती मग मात्र आबा म्हणतात, नैना जरा आपल्या मर्यादेत राहा. नैना म्हणते, आबा मग यांना पण आपल्या मर्यादेत राहायला सांगा ना. असं म्हणत नैना आता सरोजचा चक्क अपमान करते. ऍक्च्युली सरोजची तीच लायकी असते, कारण सरोजला पण प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये मध्ये तोंड घालत कलाला बोलणं हे सगळं करायला भारी सुचत असतं. कला काही उलट उत्तर देत नाही, पण नैनाने सडेतोड उत्तर दिलेलं असतं. यावर ते रजनी म्हणते, हे बघ नैना, घरातल्या मोठ्यांशी असं बोलू नये. यावरती मग मात्र नैना म्हणते, मग घरातल्या मोठ्यांनी कसंही वागलं तरी चालतं का? यावरती मग मात्र कला चिडते आणि नैनाताई तू वेडासारखं काहीतरी बोलू नकोस. सरोज मॅडम या घरामध्ये मोठे आहेत, या घरात त्या मोठ्या आहेत आणि त्यांना बोलण्याचा अधिकार आहे. तू वेडासारखं उलटसुलट काही बोलू नकोस. यावरती रजनी म्हणते, कला आहे जी कुणाला उलटून काही बोलत नाही, कुणाचंही सगळं नीट ऐकून घेते निमूटपणे. यावरती आबा म्हणतात, यालाच तर संस्कार म्हणतात ना. संस्कार संस्कार म्हणजे दुसरं असतं तरी काय? या दोन सख्ख्या बहिणी एकाच आईच्या पोटी जन्माला आलेल्या, आईने एकसारखेच संस्कार केले असतील, पण संस्कार हे करून होत नाहीत, तर ते मुळातच जन्माला यायला लागतात. यावरती आता मात्र कला म्हणते, आबा जाऊ दे ना हा विषय, तुम्ही जेवून घ्या बरं. यावरती नैना तो विषय सोडायला तयार नसते. नैना म्हणते, कला तुला गुण गायला काय झाले? तुला सगळं मिळतंय ना, तुला सगळं मिळतंय, तुला नवीन आत्ता तर मंगळसूत्र हवे तर मंगळसूत्र मिळालं, तुझा नवरा कमवतोय ना. यावरती सरोज म्हणते, नैना खबरदार, हे बघ कोण कमवतोय कोण काय करतंय याच्याशी तुझं देणं घेणं काही नाहीये. तू 6 लाखाचा नेकलेस घेतलास ना त्याच्याबद्दल बोल. आता नैना चिडते आणि सरोज मॅडम का मध्ये चोंबडेपणा करताय असं म्हणत सरोजला आता उलट उत्तर देते. मग मात्र कला तिच्यावरती चिडते आणि खबरदार नैनाताई, असं तू सरोज मॅडमच्या अंगावरती ओरडू शकत नाहीस. यावरती नैना म्हणते, कर तू अजून चमचेगिरी. अगं ते सरोज मॅडम तुझी सासू तुला सून मानत नाही, सगळ्यांच्या समोर उठता बसता तुझा अपमान करत असते आणि तरी सुद्धा तू त्यांचीच बाजू घेतेस, त्यांच्या पुढे मागे करण्यासाठी ना. त्यांनी तुला चांगलं म्हणावं, त्यांनी तुझं बाजू घ्यावी, सगळ्यांच्या सारखंच त्यांनी तुझ्या समोर करावं म्हणून ना. यावरती कला म्हणते, हे बघ त्या मोठ्या आहेत, प्रत्येक मोठ्यांचा मान ठेवणं हे आपले संस्कार आहेत. नैनाताई यापुढे जर तू त्यांना काही बोललीस तर गाठ माझ्याशी आहे. नैना म्हणते, तू कोण बोलणार? यावरती कला सांगते, त्या काही झालं त्या मला सून मानत नसल्या तरी त्या माझ्या सासूबाई आहेत आणि त्यांच्याबद्दल एकही उणापुरा शब्द मी ऐकून घेणार नाही. आता सगळ्यांच्या समोर हा तमाशा चालू असतो. कलाने खड्या शब्दामध्ये सरोज विरोधात एकही शब्द ऐकणार नाही असं नैनाला सुनावत आता मात्र सरोजची बाजू घेतलेली असते. कुठेतरी सरोजच्या मनामध्ये कलाविषयी आपुलकी माया प्रेम निर्माण होते. म्हणजे आपण या मुलीला इतकं बोलतो, इतकं अदवा तदवा बोलतो, घालून पडून बोलतो, तरी ही आपला कधी अनादर करत नाही. उलट हिची बहीण अनादर करते तर ही समजवते. आबा म्हणतात, कला जाऊ दे, दगडावरती डोकं आपटून काही होणार नाहीये. आणि नैना खबरदार, यापुढे जर असं या घरामध्ये वागलीस तर गाठ माझ्याशी आहे. फायनली सरोजची बाजू घेत कलाने नैनाला बरोबर इंगा दाखवलेला असतो आणि आता मालिकेमध्ये सरोज आणि कलाचं नातं फुलताना आपल्याला दिसणार असतं.